सोलापूर महानगरपालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवरील अडोतीस पैकी छत्तीस हरकतींवर शुक्रवारी सुनावणी झाली. दोन अर्जदार अनुपस्थित राहिले.
सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना प्रक्रियेत एक महत्त्वाचा टप्पा पार पडला. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन राजपत्रात प्रसिद्ध झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांकडून आलेल्या हरकती आणि सूचनांवर सुनावणी शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी जिल्हा नियोजन भवन इथं घेण्यात आली. या प्रारूप रचनेवर एकूण अडतीस हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्यापैकी छत्तीस हरकतींवर सुनावणी झाली असून दोन अर्जदार अनुपस्थित राहिले. या सुनावणीवेळी सहाय्यक नगररचना संचालक मनीष भिष्णूरकर, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, तहसीलदार सरस्वती पाटील, विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर, निवडणूक कार्यालय अधीक्षक ओमप्रकाश वाघमारे, कामगार कल्याण अधिकारी अजित खानसुळे, निर्मलकुमार शितोळे, दवित शिरशेट्टी, गणेश कोळी यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भातील अंतिम प्रभाग रचना तेवीस ते एकोणतीस सप्टेंबर या कालावधीत निश्चित करून नगरविकास विभागामार्फत राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर नऊ ते तेरा ऑक्टोबर दरम्यान अंतिम अधिसूचना शासन राजपत्रात प्रसिद्ध होणार आहे. प्राप्त झालेल्या सर्व हरकती आणि सूचना या जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात येणार असून निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्देशाप्रमाणे पुढील कार्यवाही केली जाईल, असं अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी सांगितलं.
प्रभाग रचनेच्या संबंधामध्ये ज्या हरकती आणि सूचनावर सुनावणी होती त्याच्यामध्ये आमच्याकडे एकूण अडोतीस हरकती आणि सूचना प्राप्त झालेल्या होत्या. पैकी दोन गैरहजर होते, दोन लोक गैरहजर होते आणि बाकी छत्तीस हजर होते. त्यांनी त्यांचे विषय जे आहेत ते आमच्यासमोर मांडले. आता त्याच्यावरती आम्ही त्या त्यातलं मेरिट लक्षात घेऊन त्याच्यामध्ये जो काही अहवाल आहे, अंतिम निर्णय जो आहे तो त्याच्यामध्ये मान्य अधिकारी महोदयांकडे सादर करण्यात येईल.
सन दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आधारावर दोन हजार सतराची निवडणूक पार पडली. पुन्हा त्याच जनगणनेच्या आधारावर दोन हजार सव्वीसची पालिका निवडणूक घेतली जात आहे.
ही पद्धत योग्य नाही. नव्या लोकसंख्येच्या प्रमाणात निवडणुका पार पडल्या तर प्रभागांच्या संख्येत वाढ होते, शिवाय प्रभाग निधीत देखील भरीव वाढ होते. तेव्हा राज्य निवडणूक आयोगानं जानेवारीत होऊ घातलेल्या राष्ट्रीय जनगणनेनंतरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्यात अशी सूचना केली असल्याची माहिती काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक प्रभाकर जामगुंडे, माजी नगरसेवक प्राध्यापक भोजराज पवार आणि वंचित बहुजन आघाडीचे विनोद इंगळे यांनी दिली.
हे जे प्रभाग रचना आहे ते पूर्ण बेकायदेशीर आहे. दोन हजार अकराची जनगणनेप्रमाणे ही प्रभाग रचना झालेली आहे. आज दोन हजार पंचवीस आहे. दोन हजार अकराला सोलापूर शहराची लोकसंख्या नऊ हजार नऊ लाख पन्नास हजार होती. आता पंचवीस आहे. एकोणीसशे पंचवीस असल्यामुळं सोळा वर्षाचा गॅप आहे. तर आता शहराची लोकसंख्या जवळजवळ बारा ते तेरा लाख झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये प्रभाग वाढले पाहिजे, नगरसेवक वाढले पाहिजे. हद्दवाढीला आताप्रमाणे मागची जी दोन हजार सतराची इलेक्शन आहे सेम टू सेम ही महाराष्ट्र शासनाने ही लादलेली आमच्यावर इलेक्शन आहे. ह्या इलेक्शनवर पूर्ण आम्ही हरकत घेतो आहे की दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस ह्याची जनगणना प- करा, नवीन प्रभाग वाढले पाहिजे, नवीन नगरसेवक वाढले पाहिजे आणि शहराचा समतोल विकास झाला पाहिजे. ह्याकरता पूर्ण ही प्र प्रभाग रचना बेकायदेशीर आहे, ह्याच्यावर आम्ही हरकत घेतो.
अ, सोलापूर महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीकरता जी प्रभाग रचना आयोजित केली आहे, या प्रभाग रचनेत आम्ही या ठिकाणी अनुसूचित जातीच्या पंधरा, अनुसूचित जमातीच्या दोन, ओबीसीच्या अठ्ठावीस ज्या काय राखीव जागा आहेत या जागेविषयी आम्ही खास करून अ, माननीय निवडणूक अधिकारी यांना हरकत मागितली आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही असं सांगितलेलं आहे की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आणि झालेल्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये याचा येणाऱ्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीमध्ये जी जे जनगणना होणार आहे त्या जनगणनेच्या आधारे ही निवडणूक झाली पाहिजे. कारण दोन हजार अकरा नंतर जनगणना अद्यापपर्यंत झालीच नाही. तर त्यामुळं येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक सहा या ठिकाणी अनुसूचित जमातीची लोकसंख्या जास्त असल्यामुळे तो प्रभाग या ठिकाणी फोडला आहे. आणि या ठिकाणी जो प्रभाग फोडलेला आहे त्याचं विश्लेषण केलं असता ज्या अनुसूचित जाती जमातीची लोकसंख्या या ठिकाणी त्या मतदारसंघात जास्त असताना देखील तो तोडफोड केलेला आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अनुसूचित जाती अथवा ओबीसी समाजाचा मतदारसंघ उमेदवार प्रतिनिधी हा या महा महानगरपालिकेत पोच पोचणार नाही याची या ठिकाणी दक्षता या निवडणूक अधिकाऱ्यामार्फत करण्यात आलेली आहे.
प्रभाग रचना ही दोन हजार सतराप्रमाणे केली आणि या विशेष म्हणजे हा प्रभाग सर्व सर्व प्रभागात मोठा प्रभाग आहे आणि त्यामुळे विकास कामे करायला आणि नगरसेवकाला कामं करायला आणि न्या मतदारांना न्याय देता येत येत नाही, म्हणून आम्ही या प्रभागाचे विभाजन करा अशा पद्धतीची विनंती केली. आणि विशेष म्हणजे या प्रभागामध्ये सोरेगाव, प्रतापनगर, नेहरूनगर, सलगर वस्ती आणि देगाव या महसूल गावाच्या सर्व हद्दीचा समावेश आहे. या प्रभागाची दक्षिण भागाची हद्द ते उत्तर भागाचे हद्द सुमारे पंधरा किलोमीटरचं अंतर आहे आणि पूर्व भाग ते पश्चिम भाग डोणगावपर्यंतचं जे अंतर आहे ते दहा किलोमीटर आहे आणि अनेक वाड्या वस्त्या आहेत आणि विरळ अशा सोसायट्या आहेत, त्यांना कुठल्याच प्रकारचं आपल्याला सोयीसुविधा महापालिकेमध्ये देता येणार नाही आणि त्यामुळे या प्रभागाचं या प्रभागाचं विभाजन करणं अत्यंत आवश्यक.
कायद्यामध्ये कुठेही प्रशासकीय कारकिर्दीची तरतूद नाही. आता ज्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत, वास्तविक ह्या निवडणुका दोन हजार बावीसलाच व्हायला पाहिजे होत्या, पण त्याच्यामध्ये येन केन प्रकारे वेळ गेल्यामुळं तीन वर्षे त्याची वाया गेलेली आहेत. त्यामुळं माझं स्वतःचं मी असं मत मांडलं की आता तीन वर्ष तर गेलेली आहेतच, त्यामुळं आता केंद्र सरकारनं जनगणनेचा अध्यादेश काढलेला आहे. त्या अध्यादेशानुसार जर जनगणना पूर्ण झाल्यावर जर केलं तर आपल्याला up to date up to date आकडे मिळतील आणि त्यानुसार शहरातल्या सदस्याची संख्या देखील वाढेल, हे शहरासाठी वातावरण चांगलं राहील. त्यामुळं मी त्या माझ्या मतावर ठाम राहिलो आणि त्याप्रमाणे माझी सूचना मी मांडलेली.